नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल शहर भाजप चिटणीस तथा जय मल्हार मित्र मंडळाचे अध्यक्ष मयुरेश खिस्मतराव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत नेत्र मोफत नेत्र चिकित्सा शिबिराला पनवेलकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पनवेल शहर भाजप चिटणीस तथा जय मल्हार मित्र मंडळाचे अध्यक्ष मयुरेश खिस्मतराव यांच्या वाढदिवसानिमित्त सुमनशील नेत्रालय, पनवेल येथे मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या वेळी उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, शहर अध्यक्ष अनिल भगत, उद्योजक तुकाराम शेठ दुधे, शेखर मंजुळे, प्रतीक चौधरी, गणेश मंजुळे, दीप्ती खिस्मतराव, हितेश चौधरी, अभिषेक खिस्मतराव, आदित्य डिंगोरकर, मनोज परदेशी, सुमित झुंजाराव, रामा मोरबाळे, संदीप पाटील, जयेश कल्याणकर, आदित्य डिंगोरकर, शेखर मंजुळे, मनीष शहा आदींच्या उपस्थितीत केक कापून मयुरेश खिस्मतराव यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. दरवर्षी जय मल्हार मित्रमंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रम राबवले जातात. आजही नेत्रशिबिर उपक्रमामध्ये आयुष्मान भारत डिजिटल मिशन योजना, आभा कार्ड, त्वरित आपले हेल्थ कार्ड काढून देणे, अत्याधुनिक मशीननं संपूर्ण नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी, काचबिंदू तपासणी, लेसिक लेझर चष्म्याचा नंबर काढून टाकणे, तपासणी फक्त लेन्सच्या किमतीत, फेफो पद्धतीनं मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मेडिकल फिटनेस तपासणी, लहान मुलांची नेत्र तपासणी, डायबिटीज आणि मधुमेह रुग्णांच्या मागच्या पडद्याच्या अत्याधुनिक मशीननं तात्काळ फोटो आणि तपासणी, पन्नास टक्के सवलतीच्या दरात सर्व प्रकारच्या नेत्र शस्त्रक्रिया, मोफत औषध वाटप, अत्यंत माफक दरात चष्मे वाटप आदी उपक्रम यावेळी राबवण्यात आले. या उपक्रमाला पनवेलकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अशाच बातम्यांसाठी कोकण संध्या न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.